राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
जनतेच्या मनातून वारंवार येणारा आवाज म्हणजे सरपंच असावा तर हेलिकॉप्टर सरपंच जालिंदर गागरे यांच्यासारखा. जनमानसात जनतेच्या विकासाबाबत वेगवेगळ्या कल्पक सूचक अशा योजना राबवण्याबाबत नेहमीच अग्रेसर असणारे, समाजाच्या तळागाळातील गोरगरीब जनतेपर्यंत आपल्या कामाच्या माध्यमातून पोहोचणारे दानशूर, कल्पक, अभ्यासू, समाजाभिमुख उद्योजक, आदर्श गाव आंबीदुमाला गावचे दमदार कार्यसम्राट आदर्श सरपंच आदरणीय श्री जालिंदर गागरे साहेब यांना अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. साहेब, आपले आयुष्य सुखाचे, समाधानाचे, भरभराटीचे जावो. आपल्या आयुष्यात अशीच प्रगती होत जावो. आपल्या हातून समाजाची अशीच सेवा घडत राहावो. या समाजाप्रती कार्यातून आपली कीर्ती आणि ख्याती वाढत जावो. भविष्यात राजकीय पटलावरती आपणा समाजाकडून मोठी संधी मिळावी आणि या संधीचं सोनं करण्याचं कार्य आपल्या हातून घडावे, हीच आई जगदंबे चरणी प्रार्थना. आपणास उत्तम आरोग्य व उदंड आयुष्याच्या अनंत हार्दिक हार्दिक लाख लाख मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री भगवान दादा काळे मित्र परिवार. तसेच Maharashtra shahi news परिवाराकडून देखील साहेब आपणास उदंड आयुष्याच्या अनंत हार्दिक हार्दिक लाख लाख मनपूर्वक शुभेच्छा.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.